Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स आहेत ते अपडेट्स आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे ही ऑगस्टपासून ऑक्टोबरपासून ही सुरू झालेली आहे. काही विद्यार्थ्यांचे सहा महिने कंप्लीट होत आहे आणि ही जी योजना होती ही फक्त सहा महिन्यासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून ही योजना होती. प्रशिक्षण झाल्यानंतर आपल्याला सरकार एक सर्टिफिकेट देणार होती आणि त्या सर्टिफिकेटच्याच भरोश्यावरती आपल्याला कोणत्या ना कोणत्या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे त्या ठिकाणी पदस्थापना देणार होते, कायमस्वरूपी पदस्थापना देऊ असे सुद्धा ते बोललेले होते. पण आपल्याला माहिती आहे की सध्या कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भात एक मागणी, नंतर वेतन वाढवण्याचे म्हणजे मानधन वाढवण्या, नंतर सुट्ट्यांच्या संदर्भात आणि एक पी एफ कटच्या संदर्भात अशा चार मागण्या आपल्या या सर्व विद्यार्थ्यांच्या आहे. आणि या संपूर्ण विद्यार्थ्यांनी एक लढा उभारलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्न पाच ते सहा आमदारांनी आपल्या अधिवेशनात सुद्धा मांडले की या विद्यार्थ्यांना सहा महिन्यात पुन्हा तुम्ही बेरोजगार करत आहात. आणि याच उद्देशाने हा व्हिडिओ बनवतो आहे की जे आपले फॉलोअर्स आहेत, जे आपले कमेंट देत आहेत, हे सर्व विद्यार्थी मित्र आहेत, उमेदवार आहेत, आपले भाऊ आहेत, या सर्वांच्या कमेंटचा सुद्धा मी विचार करतो आहे आणि यासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहे. त्यांचं असं मत आहे की सर, हे सहा महिने झाल्यानंतर हे बेरोजगार, कारण आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात संपूर्ण भारतामध्ये बेरोजगारीचे दर असणारा महाराष्ट्र सर्वात मोठं स्टेट आहे, कारण बेरोजगारीचा दर खूप जास्त वाढत आहे आणि शासनाने स्वतःच एक पापड भाजण्यासाठी किंवा एक पोळी भाजण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर ही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना हे सुरू केली आहे आणि याचाच फायदा महायुतीला मात्र या निवडणुकीमध्ये झाला. म्हणजे स्वतःची पोळी भाजल्यानंतर शासनाने आपल्याला माहिती आहे लाडकी बहीण इकडे एकवीसशे रुपये करतो म्हटलं, पण ते पंधराशे रुपये सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या लाडका भाऊ योजनेला ज्या माध्यमातून शासनाने सांगितलं होतं, म्हणजे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि या खात्याचे उद्योजकता मंत्री जे होते मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा सांगितलं की एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत, एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांपैकी आम्ही पन्नास पर्सेंट विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी पदस्थापना देणार आहोत प्रशिक्षण झाल्यानंतर. नंतर आता पुन्हा मुख्यमंत्री बोलले की शंभर दिवसामध्ये आम्ही दीड लाख नोकऱ्या देणार आहोत, दीड लाख विद्यार्थ्यांना आम्ही रोजगार देणार आहोत. तेही या ठिकाणी ती कारवाई सुरू झालेली आहे, पण ते कोणत्या विद्यार्थ्यांना मिळते ते अजूनपर्यंत सांगता येत नाही. म्हणजे शासन आपलं काम होतपर्यंत बरोबर विद्यार्थ्यांसोबत प्रामाणिक असल्याचं दाखवत होतं, परंतु ज्या वेळेला हा सहा महिने कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भात जेव्हा विषय आला तेव्हा मात्र त्यांनी हात उचललेले, हात वर केलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांवर पुन्हा अन्याय होत आहे. दुसरी जी दुसरी जी बाजू आहे, जी महत्वाची बाजू आहे की जे विद्यार्थी सहा महिने होऊन गेले तर नवीन विद्यार्थ्यांचा प्रश्न आलेला आहे की सर, हेच विद्यार्थी कायम जर ठेवतील तर बाकी इतर विद्यार्थ्यांचं काय?
जे सहा हजारासाठी किंवा आठ हजारासाठी किंवा दहा हजार रुपयासाठी जर मानधनासाठी वाट बघत आहे, ज्यांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं काय? तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे की जे रजिस्ट्रेशन केलेले जे विद्यार्थी आहेत आणि जे रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांचं पवित्र त्यांचं जे काही पोर्टल असणार आहे ते पोर्टल स्टार्ट व्हायचं आहे अजून, पण आता काही दिवसांमध्ये स्टार्ट होईल, कारण नागपूरचं एक परिपत्रक आलेलं आहे आणि नागपूरचं दोन जानेवारीचं हे परिपत्रक आहे. या जानेवारीच्या परिपत्रकावरून आपल्याला असं दिसतंय की आपल्यासाठी येणाऱ्या ज्या काही जागा असतील किंवा आपल्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी डिपार्टमेंट आहेत, म्हणजे कोणतंही खातं असो, जलसंपदा असो की शिक्षण विभाग असो की पंचायत समितीमधले इतर विभाग असतील किंवा मग शिक्षण विभाग असेल, यासारख्या विविध ठिकाणी विविध जे खाते आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोनशे लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जॉईन होणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांसाठीचा हे जे पोर्टल आहे हे पुन्हा स्टार्ट होईल आणि ज्यांनी नोंद करून ठेवली आहे त्यांना मात्र पुन्हा त्या ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे. आणि ज्यांचं या या सहा महिने जे एक लाख दहा हजार विद्यार्थी आहेत आणि ज्यांनी या सहा महिने प्रशिक्षण घेतलं आहे त्या विद्यार्थ्यांचं जे अकाउंट आहे ते फ्रीज केलं जाणार आहे, ते पुन्हा कुठेच ऍक्टिव्ह होणार नाही आहे, म्हणजे त्यांना महाराष्ट्रात कुठल्याही ठिकाणी लाभ घेता येणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणून नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना आनंदाची बातमी आहे की तुमच्यासाठी पुन्हा सहा महिन्यासाठी जे काही हे लाडका भाऊ योजना सुरू होत आहे तर याचा पूर्ण आवर्जून लाभ घ्यायचा आहे. आपल्याकडे असणारी जी डॉक्युमेंट्स आहेत, अकाउंट आहे तुमचं, नंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट बरोबर गोळा करून ठेवा. ओरिजिनलची गरज नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे झेरॉक्स असेल तरी ते पीडीएफ स्वरूपात त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. आणि तुम्ही ज्या ब्लॉकमध्ये काम करणार आहात किंवा ज्या तालुक्यात किंवा ज्या गावामध्ये तुम्ही काम करणार आहात त्यात आधीच या सर्व गोष्टी विचारून घ्यायच्या की कुठे जागा रिक्त आहे. जवळचं गाव असेल तर जवळच्या गाव गावामध्ये तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून राहू शकता, पण वीस किलोमीटर गावापासून किंवा तीस किलोमीटर असेल तर ते करू नका, कारण ते तुमच्या या तुटपुंच्या पगारामध्ये भागणार नाहीये. त्यामुळे जवळचं गाव कुठे आहे आणि रिक्त जागा कुठे आहे, गावात कोण फॉर्म भरणार आहेत किंवा गावात दुसरा कोण व्यक्ती नाही आहे, ह्या सर्व गोष्टींची शहानिशा आपल्याला करायची आहे. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनाही मात्र लाभ मिळाला पाहिजे, कारण त्याही मतातला मी आहे. कारण आपण जे एक लाख दहा हजार विद्यार्थी म्हणजेच बेरोजगार नाही आहे, तर जे याच्या व्यतिरिक्त ज्यांनी केलेलं नाही ते विद्यार्थी सुद्धा बेरोजगार आहेत, मग त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला होता की आप विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.